नमस्कार. 22 मार्च 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय लघु आणि मध्यम आकाराच्या कंपन्या. लघु आणि मध्यम आकाराच्या कंपन्या म्हणजे स्मॉल अँड मिड कॅप company असा विषय घ्यायची अनेक कारणं. सगळ्यात पहिलं म्हणजे गेली अनेक सेशन, अनेक महिने, अनेक बाजारगप्पांच्या भागामध्ये मी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करत होतो की कितीही बाजार वरखालती होत असला, कितीही शेअर बाजाराचे निर्देशांक नवनवीन उच्चांक पार करत असला, अगदी आज मितीला जेव्हा तो 74,000च्याही पुढं स्थिरावतोय, अशा वेळेला स्मॉल आणि मिडकॅप कंपन्यांपासून सावध राहा. आणि मला पूर्ण कल्पना आहे की अगदी माझ्या तोंडावर नाही तरी माझ्या पाठीमागे तुम्ही त्यावरनं माझे टिंगल करत असाल. कदाचित असंही म्हणत असाल की आम्हाला दोन पैसे मिळाले तर याचं काय गेलं. ते दोन पैसे तुम्हाला मिळावेत या उद्देशानंच आपण बाजारगप्पा करत असतो. आणि आजही माझी कळकळीची विनंती अशी आहे की स्मॉल आणि मिड कॅप कंपन्यांमधली आपली गुंतवणूक घाईनं काढा अशातला भाग नाही, पण त्याच्यावरती वारंवार लक्ष ठेवा. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की स्मॉल आणि मिड कॅप कंपन्या यांचा मुळातच जीव छोटा असतो. आणि जसं आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की बेडकी कितीही फुगली तरी त्याचा बैल होत नाही, हे स्मॉल आणि मिड कॅप कंपन्यांबद्दल खरं आहे. मला आज हा बाजारगप्पांचा विषय घ्यायची अनेक कारणं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गेले वर्षभर मी स्मॉल आणि मिड कॅप कंपन्यांपासून सावध राहा, वेळच्या वेळी त्यातल्या नफ्याचा बुक करत राहा, ज्याला आपण प्रॉफिट बुकिंग म्हणतो किंवा नफारूपी विक्रीचं तंत्र म्हणतो, हे याच्याबद्दल आजमावत राहा असं मी गेले अनेक महिने सांगतोय. परंतु असं सांगणारा आता मी केवळ एकटा नाही याचा मला मनापासून आनंद आहे. सेबीच्या चेअरमन माधवीपुरी बुच यांनी असं म्हटलं आहे की सध्या सुरू असलेली स्मॉल आणि मिडकॅप कंपन्यांची शेअर्सच्या बाजारभावाची पातळी हा चिंतेचा विषय आहे. ते भल्याबुऱ्या पद्धतीनं ते झालेले नाहीत ना, याचा विचार करा. माधवीपुरी बुच मॅडम ज्या पद्धतीचं पद आत्ता भूषवत आहेत, त्या सेबीच्या चेअरमन आहेत, त्यावेळेला त्या आणखीन याहून थेटपणानं बोलतील अशातली अपेक्षा नाही. कदाचित त्यांनी आत्ता जरी जाहीर केलेलं नसलं तरीसुद्धा सेबीच्या अंतर्गत माध्यमातून अनेक प्रकारची तपासणी आणि चाचण्या हे सुरू झालेलं असेल आणि त्याची घोषणा जरी आत्ता त्यांनी केली नाही, कारण त्याच्यासाठी त्यांनी दिलेला अहवाल हा त्यांच्या हाती येणं आवश्यक आहे. तो आला नसला तरी ज्या वेळेला अशी एखादी पदसिद्ध व्यक्ती अशा पद्धतीचा जाहीर इशारा देते तेव्हा यांना त्या प्रमाणामध्ये काहीतरी पुरावा, काहीतरी माहिती त्यांच्या हाती असल्याशिवाय अशा पद्धतीचा इशारा सेबीच्या चेअरमनपदी विराजमान असलेली व्यक्ती देईल ही सुतरामही शक्यता नाही. आणि म्हणून बाजारगप्पांचा आजचा विषय लघु आणि मध्यम आकाराच्या कंपन्या.
लघु आणि मध्यम आकाराच्या उद्योग कंपन्या, त्यातही लिस्टेड कंपन्या, असा विषय बाजारगप्पाला घ्यायचं अजून एक कारण आहे आणि ते कारण हे पूर्णपणाने आपल्या आजच्या विषयाशी संबंधित आहे अशातला भाग नाही. पण तुमच्यापैकी अनेकांच्या वाचनामध्ये ही बातमी आली असेल की ICICI Prudential सारख्या मंडळीने स्मॉल आणि मिडकॅप क्षेत्राला वाहिलेल्या त्यांच्या ज्या म्युच्युअल फंडाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये दर महिन्याला किती पैसे घेऊ किंवा किती पैसे कमी आम्ही घेऊ याच्या संबंधात केलेली घोषणा. एखाद्या कंपनीने ज्या वेळेला किंवा एखाद्या म्युच्युअल फंडाने ज्या वेळेला आपल्या योजनांमध्ये अशी काही सक्ती किंवा कृत्रिम बंधनं आणलेली असतात त्याचे दोन वेगळ्या प्रकार पाहावं लागतं. HDFC mutual fund जो defence sector specific mutual fund चालवतो त्याच्यामध्येही अशी दर महिन्याला एका पॅनच्या अंतर्गत किती पैसे गुंतवता येतील याची मर्यादा आहे. परंतु ते मर्यादा घालताना ते क्षेत्र वाढतं आहे आणि तो अनेकांना फायदा पोचावा असं त्यामागचा उद्देश आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या वेळेला अशा पद्धतीचा निर्णय स्मॉल कॅप किंवा मिड कॅपमध्ये आम्ही कमीत कमी पैसे घेऊ असं जेव्हा ICICI Prudential म्हणतं आणि त्याचा संबंध जर आपण माधवीपुरी बुच यांच्या अलीकडच्या मुद्द्यात केलेल्या समावेश विधानाशी सहमत असू तर त्यातनं मिळणारा संकेत हा पूर्णपणाने वेगळा आहे. आज मितीला ज्या शेअर्सची उलाढाल ज्या भावानं स्मॉल आणि मिड कॅपमधली होतीये त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये वाढीचा जरासुद्धा समावेश नाही किंवा शक्यता नाही, हा त्याचा पहिला संकेत आहे. दुसरा संकेत असा आहे की या मितीला जर मी शेअर्स घेतले तर त्याच्यामध्ये भांडवल वृद्धी मिळण्यासाठी मला फार मोठा काळ थांबावं लागतं, तोपर्यंतच एकंदरीत कंपनीचा रेट ऑफ रिटर्न हा कमी होऊ शकतो. अशाही पद्धतीचा संकेत ICICI Prudential सारखी कंपनी देते का याचा विचार करावा लागेल. आणि तिसरी गोष्ट जी अनेकदा याच्या आधी बाजारगप्पांच्या भागामध्ये सांगितली आहे पण ती आज मला सांगण्या वाचून गत्यंतर नाही, आणि ती म्हणजे ज्या वेळेला शेअर बाजाराच्या निर्देशांकाच्या पातळीमध्ये वाढ होत असते त्यावेळेला स्मॉल आणि मिड कॅप म्हणजे लघु आणि मध्यम आकाराचे शेअर्स हे वेगाने वाढतात आणि त्यामुळे आपण त्या शेअर्समध्ये काय प्रमाणामध्ये खरेदी विक्री करायची याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करतो. परंतु अशा काळामध्ये लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये वाढ होत असते त्यावेळेला स्मॉल आणि मिडकॅप कंपन्यांचे बाजारभाव वाढत नाहीत अशातला भाग नाही. परंतु ज्या वेळेला शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये घसरण व्हायला लागते त्यावेळेला या स्मॉल आणि मिडकॅप कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावातली घसरण ही कितीतरी पटीनं जास्त असते आणि मग ती त्या पातळीवर एकदा स्थिरावायला लागली की नंतरच्या काळामध्ये अगदी सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं जरी विचार करायचा झाला तरी ते खाली येताना जास्त वेगाने खालती येतात आणि एकदा खाली आलेले त्याचे शेअर्स दीर्घकाळाने किंवा दीर्घकाळासाठी ते खालच्या पातळीवर राहतात. ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. आणि त्यातही ज्यावेळेला बाजारातले निर्देशांक हे एका विशिष्ट पातळीमध्ये हलत डुलत असतात, ज्याला आपण रेंज बाउंड असं म्हणतो, जी आत्ता आपल्या देशाच्या शेअर बाजाराची स्थिती आहे, असा विचार करू जाता शेअर बाजारामध्ये ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीनं स्मॉल आणि मिड कॅप कंपन्यांचे शेअर्स सहभागी होतील याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून आजच्या बाजारगप्पांचा विषय स्मॉल आणि मिड कॅप शेअर्स किंवा स्मॉल आणि मिड कॅप कंपन्यांच्या शेअर्सचे बाजारभाव. मनपूर्वक धन्यवाद.